नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आणि वाजले 6:30. ऋतिक आणि मी आयलो मासे बघू. जरा पाऊस कमी झालो हा. बघूया. इकडे बघा, कोपरे गमतात, पूर्ण कोपरे आहोत. त्या कोपऱ्यात ना पाऊस जोरात लागलो का मासे चढतात. सकाळी माका मिळाले दोन मस्तपैकी खवळे. तुमका बघू गावात व्हिडिओमध्ये. ऋतिक पुढे गेलो हा, बघूया. ऋतिका काहीतरी मिळाल्यासारखे वाटतात, बघूया. असत रे, कुर्ली नको रे. बघा, तरव इलो हा. थोडं लहान असा. बघा, त्याच्या खाली काहीतरी लिपलो हा. मिळालो. हे बघा, दोन खवळे गावले. बघितलात, मोठी आहे साईज. आणि आज सकाळपासून पाऊस लागता एवढं. बघा, दोन मिळाले मासे. हो एक आणि हो एक वर होतो. हे बघा, साईजने केवढे आहेत बघा. हे बघा, इकडे बऱ्यापैकी मिळतात, कारण आता बघा दोन मिळाले. हे दोन. चला, जा होतंय मी जरा वर.
होय. होय. आता लाकूड आता.
दोन मिळाले. मोठी आहे ना? काय ठेव, काय ठेवशील?
ते हरी मेले मासे बघ.
हे ऋतिका, काढ. ऋतिकाक गमले दोन कुर्ले. हे बघा, बांधलं व्यवस्थित जरा. तर आम्ही इल्लो आता माशांसाठी, पण दोन कुर्ले गावले बघा. मोठे आहे बघा, मोठे असत. साईज जरा मोठी आहे. जरा केळीच्या बनान बांधलं, पिशवी विसरलो. थोडे बघूया काही एखाद्री मिळता काय. ऐकलं ऋतिका? हय मिळाले. हय आम्ही शेती करतो. बघा, असलो एरिया पूर्ण हिरवोगार झालो हा. आता जरा पाऊस कमी झालो हा मस्तपैकी.
आमच्याकडचं संध्याकाळचं वातावरण बघून घ्या, एकदम मस्त वाटतं फिराक पण. पाऊस गेल्यामुळे पूर्ण क्लिअर वाटतं एकदम. आता येईल तर संध्याकाळी पाऊस येतो आमच्याकडे. अजून भात लावणी चालू होऊक नाही, काही दिवसांनी चालू होतली. तर हो आमचं अजून लहान हा. तरवेचो व्हिडिओ तुमका टाकतयत मी माझ्या चॅनलवर. पाण्यात बघा आता फुकता काही एक नाही गावाचा तुका. फूस काय हो कर. खंय पडलो? खाली पडलो. पाणी गेला काय? मेलं जरा. रात्री हो बघा, आमच्या घराच्याच पाठीमागे असं होळ हा बघा. हे रात्रीचे कुर्ले गावतात बऱ्यापैकी हरलाचे. पाऊस नसल्यामुळे जरा पाणी नितळ झाला व्यवस्थित. तर गावठी कुर्ल्यांचं रसो कोणाकोणाक आवडता आणि कोणी खाले असतील तर कमेंट्समध्ये सांगा नक्की. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. चला, दोन कुर्ले मिळाले आणि दोन खवळे मिळाले मोठे. तर आम्ही जातो घराकडे जरा. रात्रीचे मिळतात आमका, पण म्हटलं पाऊस जरा थांबला, मासे गावले असतील, मिळतील. जरा पाणी कमी झालं, पण आता काही मासे मिळाक नाही.